माणूस वैचारिक, समाजशील आणि बुद्धिमान प्राणी आहे. पण अतिविचार, अतिकल्पना करणे हे माणसाच्या फायद्याचं नाही, तर ते नुकसानकारक ठरू शकते. एक उदाहरण देतो. एक तरुण जे की घरात बेकाम होता, बेकार, काहीच काम नाही करत जाय, खात जाय, पीत जाय, झोपत जाय. मग त्याचा बाप त्याला एक दिवस म्हणे, बाबू काहीतरी काम कर, काहीतरी कमाई कर. काही काम नाही केलं, कमाई नाही केली तर तुला कोणी तुझी पो आपली पोरगी देणार नाही आणि तुझं लग्न पण होणार नाही. मग त्या तरुणानं विचार केला की बुवा आपल्याला काही ना काही काम करावं लागेल, आपलं लग्न होणार नाही, आपल्याला कोणी पोरगी देणार नाही. कारण आपली बहीण जरी असली तर आपण अशाच तरुणाला दिली अशी की जे होतकरू असेल, काहीतरी काम करणारा असेल. मग त्याच्या बापाचा जे म्हशीचा धंदा असते ते त्याच्या बाबाला जाऊन भेटते की बाबा म्हणते, मी म्हणते आपल्या घरच्या म्हशीपासून मिळणारं जे तूप आहे ते तूप विकण्याचा धंदा करतो म्हणते. बापाला आनंद होते. बाप म्हणते बुवा काही हरकत नाही, तू काय कर म्हणते, आपल्या गावापासून दोन चार किलोमीटरच्या एरियामध्ये जे जे काही गावं आहेत, खेडेगावं आहेत, त्या गावात जाऊन तूप विकत जाय. दोघा बापलेका सल्लामसलत झालं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मडक्यात तूप घेऊन तो बाहेरगावी तूप विकण्यासाठी निघून गेला. डोक्यावर मडकं असताना एक किलोमीटर गेल्यानंतर त्याच्या डो डोक्यात असे विचार येऊ लागले की बुवा आपण हे तूप विकल्यानंतर आपल्याजवळ पैसे येतील, आपला धंदा चांगला होईल, त्या धंद्यातून आपल्याला पैसे मिळतील, चांगली आवक येईल, समाजात आपलं चांगलं नाव होईल, मग नंतर आपल्याला लग्नासाठी सोयरिका वगैरे येतील. असा विचार करत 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 पुढे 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 ते तरुण चालला. मग आपलं लग्न झाल्यानंतर आपल्याला लेकरं होतील, गावठाणच्या ओट्यावर आपण सकाळी बसलेलो असेल, घरचा स्वयंपाक झाल्यानंतर लेकराची माय म्हणाल जाय तो बापाला बोलवून आण जेवायसाठी. मग लेकरं माय पळत पळत मले बोलवायला येतील, मी ओट्यावर बसलेला असशील गप्पा सांगत लोकायले. मग माय लेकरं येतील, मला म्हणतील बाबा बाबा आईनं तुम्हाला जेवाय बोलवलं, चला चला स्वयंपाक झाला. मग मी अशी होकारार्थी मान डोलवील आणि विचार करत करत ते चालला डोक्यावर मडकं घेऊन, आणि ती अशी मान होकारार्थी डोलवील बुवा अशी म्हणून त्यानं ती मान अशी डोलवली तोच त्या डोक्यावरची ती तुपाची घागर जा खाली आपटली धाड, सगळं तूप इकडे तिकडे पसरून गेलं. राहिलं लग्न, राहिली बायको, राहिले लेकरं, सगळं जागीच. म्हणून म्हणतो, माणूस हा विचारप्रधान, वैचारिक आणि बुद्धिमान प्राणी जरी असला तरी अतिविचार, अतिकल्पनाशक्तीचा वापर केल्यानं असाच.